दीड महिना उलटूनही विद्यार्थी गणवेशाच्या प्रतीक्षेत. राज्य सरकारने 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एक गणवेश योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला असून समग्र शिक्षा अभियान व मोफत गणवेश वाटप योजनेअंतर्गत शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इयत्ता पहिली ते आठवी सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश पुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आला असून यामध्ये एक नियमित गणवेश संच महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून स्थानिक महिला बचत गटातर्फे शिलाई करून पुरवण्यात येणार आहे. तर स्काउट या विषयास एक गणवेश संच संबंधित शाळा व्यवस्थापन समिती स्तरावरून शिलाई करून पुरवण्यात येणार आहे. मात्र शाळा सुरू होऊन दीड महिना लोटला तरीही अद्याप विद्यार्थ्यांना गणवेश न मिळाल्याने बोलघेवड्या सरकारकडून निदान 15 ऑगस्टपर्यंत तरी स्वातंत्र्यदिनी विद्यार्थ्यांना मोफत शालेय गणवेश मिळणार का, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी उपस्थित केला आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
शासनानं 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एक गणवेश घोषणा केलेली आहे. त्या अनुषंगानं आर्थिक महिला महाविकास महामंडळाच्या माध्यमातून स्थानिक महिला बचत गट यांना ड्रेस शिवण्यासाठी या ठिकाणी धोरण आखलेलं आहे. परंतु जर आपण पाहिलं तर दरवर्षी नेहमी 15 जूनच्या आसपास मिळणारे गणवेश अद्याप आज या ठिकाणी दीड महिना होत आला आहे, अजून मिळाला नाही. एकंदरीत जर पाहिलं, हे बोलघेवडं सरकार शासन जेवढ्या घोषणा करते तेवढ्या मात्र प्रत्यक्षात उतरताना दिसत नाही. आज या लिंबागणेश शाळेमध्ये आपण पाहत आहोत की जे विद्यार्थी जे आहेत, त्या पालकांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली की मुलं आज उद्या आज उद्या ड्रेस मिळेल, परंतु अद्याप शिवून ड्रेस घेण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीला जे दोन ड्रेसपैकी एक स्काउटचा ड्रेस जो आहे तो शालेय व्यवस्थापन समितीमार्फत शिवण्यात जो आहे त्यांना निधीच अद्याप प्राप्त झाला नाही. त्यामुळे एकंदरीत हा निधी कधी प्राप्त होणार असा या ठिकाणी पडलेला प्रश्न आहे. ना तुमचा काय नेमकी अडचण विद्यापीठाची?
नातूत आमची शाळेमध्ये आणि ड्रेस मिळले नाही. आज उद्या आज उद्या आले.
शैक्षणिक वर्ष सन 2024-25 या वर्षातील मोफत गणवेश योजनेत या अंतर्गत बदल झाला असल्याकारणाने शासन स्तरावरून दरवर्षी 15 जूनलाच मिळणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचा गणवेश निधी हा शासनाच्या धोरणात बदल झाल्याने शासनामार्फत कपडा पुरवण्यात येईल अशा स्वरूपाचा निर्णय झाल्याकारणाने तो निधी शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर यापूर्वी येत होता. त्याप्रमाणे निधी यावर्षी प्राप्त झालेला नसल्याकारणाने अद्याप विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आलेले नाही.